खरं सांगू का तुम्हाला, खरं सांगू का राज तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ज्या दिवशी तुम्ही छत्रपती होताल ना राज, ज्या दिवशी तुम्ही छत्रपती होताल ना राज, त्या दिवशी आदिल, मुघल, निजाम हे कुतुब सगळे झुकले असतील तुमच्या समोर. असे हितो उभे असतील खांबाला लागून, ते बत्तीस मनाचं सिंहासन तुमच्यासाठी उभं असेल. आणि राजा त्या दिवशी तुम्ही सिंहासनाकडे जाताल ना, तुमचा तान्हाजी जिवंत नसेल हो, पण एकदा जायच्या आधी आणि सिंहासनावर बसायच्या आधी तुमच्या तानाची आठवण काढताल का राजा? तुमच्या तानाने काय बलिदान दिलं एकदा डोळ्यासमोर आणावं. हे आई, अरे अशी मिठी मारली राव राजाने तानाला, सोडत नव्हता मिठी. स्वराज्याचा राजा पण ढसा ढसा रडत होता. तुम्हाला वाटतं ना महाराज माझ्या डोळ्यात का पाणी आलं, याचं कारण आहे. असा महाराष्ट्र मनगटाला धरून दाखवला होता शोभाला. शोभा आज तुला महाराष्ट्र दाखवते, चल आई साहेब जिजाऊ म्हणतात, तुला खरा महाराष्ट्र दाखवते. सांग शोभा, अरे कुठेही रयत.